मित्रांनो, माझी सांगता सभा आहे, पण ती सोडून म्हणलं बारामतीकरांना भेटावं, कसं चाललंय विचारावं. काय जण इकडं गुलाबी साडी, ती म्हातारपणी चांगली नाही दिसत, त्यालाही तारुण्य लागतं. आणि मित्रांनो, या ठिकाणी ही गोरगरिबांची राजधानी, दीनदलित शोषित या राज्यातला अल्पसंख्याक शेतकरी <clears throat> या सगळ्यांची ही बारामती राजधानी. आणि अशा या बा बारामतीमध्ये तुमच्या काळजाचा ठोका चुकावा अशा पद्धतीचं वातावरण लोकसभेला या ठिकाणी झालं होतं. आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या सोळा सतरा सभा मी या ठिकाणी इंदापूर तालुका असेल, बारामती असेल या ठिकाणी घेतलेल्या होत्या. पण तुम्ही बहादर मतदार निघाला की मित्रांनो, तुम्हाला मी एवढंच सांगण्यासाठी आलोय, पवार साहेबांचा विचार शेजारीच हा माळशिरस तालुका आहे, पण माझं लीड हे लाखाच्या पुढं असणार आहे आणि ते दीड लाखापर्यंत कुठेही थांबेल, लाखातून पुढं निघालंय. मग ज्या पवार साहेबांच्या नावावरती आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये जर दीड दीड लाख मताचे मताधिक्य मिळवत असेल तर तुम्ही बारामतीकरांनी पवार साहेबांसाठी कितीच लीड दिलं पाहिजे. आणि मित्रांनो, जर हे झालं नाही तर मात्र काळ सोकवेल. या राज्यामध्ये कुणाला मुख्यमंत्री करायचं? आदरणीय पवार साहेबांनी ठरवलेल्या नेत्यांना मुख्यमंत्री करायचं की उद्या देवेंद्र फडणवीसना मुख्यमंत्री करायचं, याच्यासाठीची ही निवडणूक आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, फार वेळ घेत नाही, दोन मिनिटांमध्ये तुम्हाला मला सांगायचं आहे.
डॉक्टर खासदार अमोलजी कोल्हे
आदरणीय दादा, उद्या अमोल कोल्हे सभेला बारामतीत आहे
साहेब आलेले आहेत, वेळ कमी आहे. या ठिकाणी तुम्हाला हो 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 येस.
आणि जे उत्तर मिळायचंय ते बारामतीत येऊन उत्तर देतो. तुम्ही अमोल कोल्हेंविषयी बोललात. दोन हजार एकोणीसला आपल्या सत्सग विवेक बुद्धीला स्मरून सांगावं, अमोल कोल्हे तुमचा.
तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, जाती जातीमधलं विष या राज्यामध्ये कधी नव्हतं. पूर्वी धर्मामध्ये होतं, आता जातीमध्ये आहे. आणि भारतीय ज्या भारतीय जनता पार्टीनं भाजप हे नाव ठेवलं त्यामध्येच माधव ही एक पार्टी होती, माळी, धनगर आणि वंजारा. याच बारामतीच्या मैदानामध्ये धनगर समाजाची फसवणूक केली आणि पाच वर्षापूर्वी धनगर आरक्षणाचा अखेरचा लढा त्या ठिकाणी आपण काढला. त्यावेळी जे जे आदिवासीला ते ते धनगरांना अशा पद्धतीचं आश्वासन या मंडळींनी दिलं. मित्रांनो, वीस हजार कोटीची तरतूद अशा पद्धतीचं पत्र त्या ठिकाणी काढलं, पण आज तागायत एक फुटकी कवडी सुद्धा त्या ठिकाणी दिली गेली नाही. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, कोणताही समाज असेल या ठिकाणी धनगर समाजाची फसवणूक तर तुमच्या समोर झाली आणि याच आदरणीय पवार साहेबांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये चार धनगर समाजाच्या उमेदवारी दिलेल्या आहेत. एक सोलापूर, करमाळा, सांगोला आणि माळशिरस. आणि अशा पद्धतीनं मला इथल्या समाज बांधवांनाही सांगायचं आहे, जे आरक्षणाच्या मुद्द्यावरती लढत होते, एकाही समाजाला कोणतेही माळी असेल, धनगर असेल, वंजारा असेल, जे काय एनटीचं आरक्षण दिलं होतं ते पवार साहेबांनी दिलं. महिलांना जे आरक्षण दिलं प्रॉपर्टीमध्ये दिलं आणि वेगवेगळ्या संस्थांमध्ये पन्नास टक्के जे आरक्षण दिलं ते पवार साहेबांनी फक्त दिलं, दुसरं कुणी आरक्षण दिलं नाही. फक्त जाती धर्माचा वापर करून या ठिकाणी या राज्यामध्ये हे जातीतेचं पेरलेलं विष आपल्याला मोडून काढायचं आहे. आणि या ठिकाणी युगेंद्र दादांना किमान किमान पन्नास हजार मताच्या फरकानं तुम्ही निवडून आणावं एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि तुमच्या विजय सभेला येण्याचा बहुमान मिळावा एवढी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.